हेडलाईन्स नंतर बातमी आपण सविस्तर पाहणार आहोत. सुरुवातीलाच बातमी आहे संजय राऊतांच्या टीकेची. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदींच्या शिवाजी पार्कमधील सभेवर टीका केली आहे. मोदींच्या कालच्या सभेत पाच हजार लोकही नव्हते असं राऊत म्हणतायत. महाराष्ट्रातील जनता मोदींच्या भाषणाला कंटाळली असल्याची देखील टीका राऊतांनी केली आहे. तर कोण किती पाण्यात आहे हे निवडणुकीनंतर समजेल असंही राऊत म्हणतायत.
बघा, नरेंद्र मोदींनी देशाचं काम करावं. काल त्यांची सभा जर आपण पाहिली असेल शिवाजी पार्कची, आपण जी दाखवली सभा, पाच हजार माणसंही नव्हती. ती पाच हजार माणसातले अर्धे भाड्याचे होते. ते आम्हाला मुंबईत येऊन शिवसेना हिंदुत्व हे शिकवत असतील तर कठीण आहे जरा या देशाचं. आता उद्या निवडणूक झाली की ते ब्राझीलला चाललेले आहेत प्रधानमंत्री. उद्या निवडणूक झाल्याबरोबर ते ब्राझील, ब्राझील नंतर मेक्सिको, मेक्सिको नंतर इटली असे ते फिरायला चाललेले आहेत सुट्टी घालवायला सरकारी पैशानं. ते आम्हाला काय